वाचवा मला. ब्रह्मदेवाने ती गाय घेतली, पृथ्वी घेतली, विष्णू परमात्म्याकडे क्षीरसागरामध्ये गेले. देवा पृथ्वी गाराने घेऊन आली, वाचवा. देवाने सांगितलं माझं ब्रीदचा यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. माझं कामच आहे, मी करतो म्हणले ते. पृथ्वी तू काळजी करून तुझा मी येतो म्हणले आणि तुझ्यावर सुजलाम सुफलाम अशी धर्म संस्थापना करतो, धर्माची घडी विस्कटलेली पण व्यवस्थित करतो. मग पृथ्वी महाराज आनंदून निघून गेली. आणि मग इकडे देवाने अवताराची तयारी केली. आता गंमत ऐका, लक्ष्मीला सांगितलं बाई तू भीमकाच्या घरी कौंडिन्यपुराला रुक्मिणी म्हणून जन्माला ये. सगळ्या देवांना सांगितलं तुम्ही गोपाळ म्हणून जन्माला या. आणि शेषाला सांगितलं चला. शेष म्हणजे देवा मला नग. म्हणजे का गेल्या जन्मात राम अवतारात मी लई बेजारी काढली, माझे चौदा वर्ष झोप नाही, भाकर नाही, काहीच नाही, लय अवघड केलं तुम्ही मला. मला काही यावर मी जे फार कष्ट आहे म्हणजे तुमच्यासोबत. देवानं समजूत काढली. देव लय हुशार हा. देव म्हणे तसं नका शेषा करू, गेल्या जन्मात तुम्ही धाकटे भाऊ झालात म्हणून माझ्याबरोबर तुम्हाला वनात दुःख झालं, आता या जन्मात तुम्ही थोरले भाऊ, आम्ही बारीक होतो. पूर्वी तू अनुज झालासी कनिष्ठ, सोसिले कष्ट मजसवे, आता तू वडील होईवा सर्वज्ञ, तुम्ही जी जी आज्ञा द्याल ती ती मी आज्ञा तुमची ऐकतो म्हणे, तुम्ही व्हा मोठे मी होतो लहान. आणि मग शेष महाराज यायला हा शेष महाराज यायला तयार झाला. कार्यकर्ते मंडळी फुलं वाटा, वाटताना माणसातले गोंधळ घालायचं नाही, एका जणी पशी द्यायचं आणि बाकीच्या असं लांब व्हायचं बरं का, म्हणजे विक्षेप होत नाही. विठ्ठला विठ्ठला. आणि मग देवाची सिद्धता झाली, यायचं ठरलं, जायचं कुठं, पण ज्याने तप केलं त्यांच्या घरी जायचं. खाली मात्र इकडे कंसाने आपली चुलत बहीण देवकी हिचा विवाह वसुदेवाशी, यदुवंशातल्या वसुदेवाशी लावून दिला होता. आणि मोठ्या थाटामाटामध्ये वरात घेऊन कंस निघाला. वर्णन आलंय त्यानं देवकीला दीड हजार सोन्यानं मडवलेले घोडे, दोन हजार सोन्यानं मडवलेले हत्ती, अठराशे रथ आणि दोनशे दाशी आंदन दिल्या होत्या. आपलं काय महाराज, दोन कपाटन एक पलंग दिला की झालं लग्न.
त्याने इतकं मोठं आणून दिलं. मोठ्या थाटात स्वतः घोड्याचा लगाम घेतला कंसाने, ड्रायव्हर झाला आणि वसुदेव देवकीची वरात घेऊन मोठ्या आनंदात निघाला. हा वरात अशी चौकात आली, मोठ्या आनंदात वरात. आणि तेवढ्यामध्ये काड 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 वीज कडाडली आणि आकाशवाणीने सांगितलं, कंसा,
आकाशाची वाणी सांगत असे कंसा, आकाशाची वाणी सांगत असे कंसा, आकाशाची वाणी सांगत असे कंसा, आकाशाची वाणी सांगत असे कंसा, माने हा भरवसा बोलण्याचा, माने हा भरवसा बोलण्याचा, आठवा हिचा पुत्र वादिले तुझासी, आठवा हिचा पुत्र वादिले तुझासी.
आकाशाची वाणी सांगत असे कंसा, मानिहा भरवसा बोधण्याचा, आठवा हिचा पुत्र वधील तुझशी, ऐकोनी मानशी क्रोधावला चिडला महाराज कंस. माझी बहीण आणि हिच्या पोटी येणार आठवा मला मारणार आहे. आणि मग कार्यच ठेवलं नाही, कारण ठेवलं नाही, मग कार्य कसं होईल? हिलाच संपवतो. ताडपण्या कंस रथामध्ये उठून उभा राहिला, कमरेची खडग काढलं आणि मारण्याकरता देवकीच्या अंगावर धावून गेला. पण वसुदेवाने हात धरला. थांब कंसा, आतापर्यंत ती तुझी बहीण होती, पण आता माझी धर्मपत्नी आहे, तिला सांभाळणं माझं कर्तव्य, नाही मारू देणार. मग वचन घेतलं, प्रत्येक मुलगा आणून देईल म्हणाले तुला. मग यानं वसुदेव आणि देवकीला बंदी शाळेमध्ये घातलं महाराज. मोठे मोठ्या बेड्या अडकवल्या, बंदी शाळेमध्ये टाकलं. हा, लय बोलू नका, ऐका, लय बोलू नका. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल.
आणि मग यथोचित काल काही गेला आणि मग काही काळानंतर पहिला मुलगा झाला महाराज. सेवकाने बातमी दिली, कंस महाराज पहिला मुलगा आलेला आहे. कंस धावत आला, मुलगा पाहिला. पण मुलगा पाहून हृदय द्रवलं, आठवण आली, पहिला कुठं मारणार आहे, आठवा मारणार आहे. सोडून दिला आणि कंस महागारी गेला. पण देवाला पडली चिंता, याचं जर पाप बरोबर नाही झालं आणि घाडा नाही भरला तर देव येईल कसा. आणि मग कामगिरी दिली नारदाकडे. नारद महाराज येता येता एक कमळाचं फुल घेऊन कंसाकडे आले आणि दिलं कंसाच्या हातात. कंसाने पाहिलं, काय नारद आहे, दिसना का? म्हणले फुल आहे. हो चांगलं आहे की, चांगलं आहे नाही, किती पाकळ्या आहेत त्याला? म्हणले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आहेत. हा, यातली पहिली कोणती ना आठवी कोणती सांगा. कंस म्हणला आपण मोजील ती पहिली, मोजील ती आठवी. अरे मग येड्या, कवा कवा पहिली बी पहिला बी आठवा होऊ शकतो. आणि मग कंसाच्या डोसक्यात उजेड पडला महाराज. पुण्य सारावया भेटी देवऋषी वधे बाळकाशी ठेवू नको. आणि मग कंस कारागृहात गेला, तो मुलगा उचलला, घर घर फिरवला, शिरेवर आपटून प्राणगत प्राण केला महाराज. एक मारला, दोन मारले, तीन मारले, चार झाला, पाचवा झाला, सहावा झाला. आणि मग सातव्या वेळेला शेष नारायण आले महाराज. आणि मग सात महिने आठ महिने पूर्ण झाले गर्भाला. आणि एके दिवशी योग माया आली आणि तो देवकीचा गर्भ काढला आणि वसुदेवाची दुसरी पत्नी रोहिणी नंदाच्या घरी राहत होती, तिच्या उदरात नेऊन घातला. सातवा जो गर्भ योग माया नेत नेऊनी घालेत रोहिणी उदरे, तिकडे रोहिणीच्या उदरामध्ये घातला. कंसाच्या भेन भेन गर्भ गळाला गर्भ गळाला अशी अफवा उठली महाराज. आणि मग ते प्रकरण मिटलं. आणि मग आता आठवा येण्याची चाहूल सर्वांना लागली होती. हा, हे लक्षात ठेवा. आता जसे जसे दिवस भरत आले तशी तशी महाराज इतकी सुंदर दिसायला लागली देवकी. तिला पाहिलं तरी
देवकीचे तेजा दिसे जैसा सूर्य, देवकीचे तेजा दिसे जैसा सूर्य, देवकीचे तेजा दिसे जैसा सूर्य, कंसाचे हृदय होत ते, कंसाचे हृदय होत ते, देवकीचे तेजा दिसे जैसा सूर्य, देवकीचे तेजा दिसे जैसा सूर्य.
एक दोन मिनिटं मागं पुढं काय हरकत नाही बरं का. देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य, कंसाचे हृदय जळतसे. देवकीला पाहिलं आणि कंस घाबरायला लागला महाराज. आणि मग यथोचित काळ जवळ आलेला आहे, श्रावणाचा महिना, वर्षा ऋतू, रोहिणी नक्षत्र, संध्याकाळची वेळ, बुधवारचा दिवस. आणि मग भगवान आठ वर्षाची मूर्ती म्हणून प्रकट झाले कारागृहामध्ये. देवकी म्हटली, देवा थोडे लहान व्हा. मग देव जरा लहान झाला बघा. पण सांगितलं, बाबा इथे नका, नंदाच्या घराला मजली गोकुळाला. उचललं महाराज, उचलीला कमलापती, पायीची बंधने कळती. कारागृहातून बाहेर आले, मोठा धो धो पाऊस पडतोय, आता सुद्धा पडतोय बघा, तसाच सेम बहुतेक. जिथे जिथे खरी सात्विकता असते ना तिथे तर असं घडत असतं बरं का. चांगली तुमची सात्विकता आहे, मस्त पाऊस पडायला लागला. आणि मग देव तिथे प्रकट होणार. आणि मग यमुना दुथडी भरून वाहते. मागचा पुढचा विचार केला नाही वसुदेवाने, यमुनेमध्ये शिरले महाराज. पुरं चालला चाट, त्याशी लाविला अनुगोट. यमुनेने वाट दिली. आणि मग गोकुळामध्ये वसुदेवजी आले, नंदाच्या वाड्यामध्ये गेले, तिथे भगवंताला ठेवलं, तिथली माया घेतली आणि परत आले. ती माया कंसाला म्हणाली, तुझ लागी वधी उपजला मजाधी.
उपजला
आणि मग इकडे सगळे योग मायत होते. आणि मग भगवंताने लीला करायची. आता नंदाची बहीण सुनंदा, भागवतात वर्णन आले, ती पहिल्यांदा पाहायला गेली आणि तिनं लालाला पाहिलं. गडबड करू नका, आता एक आपल्याला अभंग म्हणायचा जन्माचा. काढा रे पटकन मोबाईलला, माझा पाठ आहे पण मागं पुढे होत आहे. दशरथही मारीला तोची होता मास. माझ्या भाऊ आहे का पाठ? नामदेव महाराजाची गाथा, नामदेव महाराजाची गाथा. दशरथही मारीला तोची होता मास. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आता हा अभंग म्हणायचा आणि शेवटच्या चरणाला पुष्पवृष्टी करायची. सांगतो मी, म्हणा अभंग, चला.
दशरथे मारिला तोची होता मास. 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 वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष. वसंत ऋतू
ऋतू असे कृष्ण पक्ष, वर्षा ऋतू असे
कृष्ण पक्ष.
तिथे बुधवार असे.
वसुनाम तिथी बुधवार असे.
वसुनाम तिथे बुधवार असे.
वसुनाम तिथी बुधवार असे.
सुत सांगतसे परीक्षेते. सुत
सांगतसे परीक्षेते, सुत सांगतसे परीक्षेते.
रोहिणी नक्षत्र दोन प्रहारात.
रोहिणी नक्षत्रे शुभ प्रहरात.
पाया घाली अस्त्र रक्षपाळा.
पाया हरियाचे रक्षपाळ.
पाया घाली अस्त्र रक्षपाळा.
नवग्रह अनुकळ गर्भाचे जे मूळ.
नवग्रह अनुकूल गर्भाचे जे मूळ.
नवग्रह अनुकळ गर्भाचे जे मूळ.
नवग्रह गर्भाचे जे मूळ.
देवी कपाळ खंड खंड.
कपाळ खंड खंड.
रुंदिले कपाळ खंड खंड.
जयाचा हा वंश तयाचे आनंद.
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 वाजकुळे गोविंद अवतरला.
हरी हरी
आयुनी संभव नव्हे काय श्रमे.
नव्हे काय श्रमी.
आयुनी संभव नव्हे काय श्रमे.
नव्हे काय श्रमी.
मायाचा स्वामी प्रगटला.
मायाचा स्वामी प्रगटला.
मायाचा स्वामी प्रगटला.
पुंडलिक.